पहिला तर सचिन दादाचं मी मनापासून अभिनंदन करेन, त्यांच्या सहकार्याचं अभिनंदन करेन की मार्केट कमिटीमध्ये खूप चांगलं यश मिळालं. आणि ही निवडणूक काही पक्षीय नव्हती, ही निवडणूक सहकारातली निवडणूक होती आणि त्या निवडणुकीमध्ये काही आमच्या पक्षामध्ये सुद्धा काही मतमतांतरं होती, त्यातून जो निकाल आला बघितला असेल, पण सगळ्या ठिकाणी पक्षाचीच लोकं विजयी झाली, याचा मला आनंद आहे. आणि दुसरा विषय आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. भाजप हा जिल्ह्यातला सगळ्यात मजबूत पक्ष आहे आणि भारतीय जनता पार्टी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका खूप ताकदीनं लढवेल. काही लोकं सोबत येतील, काँग्रेसमधले काही नेते येतील, अन्य पक्षातील येतील. जी लोकं भाजपची विचारधारा स्वीकारतील, भाजपमध्ये येऊन भाजपच्या विचारधारेशी जुळवून घेऊन काम करतील, अशा लोकांना सोबत घेऊन पक्ष मजबूत करायचं काम आम्ही करू आणि येणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकावर भारतीय जनता पक्षाचा आणि महायुतीचा झेंडा असेल.
शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठ Solapur येथे पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमांना थेट प्रवेश. स्कूल ऑफ अर्थ सायन्सेस मध्ये MSc applied geology आणि जिओ इन्फॉर्मेटिक्स याकरिता डॉक्टर VP Dhupal यांच्याशी 7588384576 वर संपर्क साधा. स्कूल ऑफ सोशल सायन्सेस मध्ये प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती आणि पुरातत्व, MA ग्रामीण विकास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन, मानसशास्त्र आणि इतिहास याकरिता प्राध्यापक GS Kamble यांच्याशी 9850248094 वर संपर्क साधा. स्कूल ऑफ लँग्वेजेस अँड लिटरेचर मध्ये Marathi, हिंदी, इंग्रजी, संस्कृत, उर्दू, पाली, प्राकृत आणि कन्नड या विषयांमध्ये MA याकरिता प्राध्यापक GS Kamble यांच्याशी 9850248094 वर संपर्क साधा. School of performing arts and fine arts मध्ये संगीत, नाट्यशास्त्र, तबला, पखवाज या विषयात MA आणि दृश्यकला शाखेत MVA master of visual arts याकरिता डॉक्टर JD Mashale यांना 9011089862 वर संपर्क साधा. स्कूल ऑफ कॉमर्स अँड मॅनेजमेंटमध्ये ॲडव्हान्स्ड अकाउंटन्सी आणि ॲडव्हान्स्ड बँकिंग या विषयात MCom करिता डॉक्टर RS Mente यांच्याशी 9422458868 वर संपर्क साधा. स्कूल ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये कॉस्मेटिक तंत्रज्ञानात 5 वर्षाचा एकात्मिक MTech doctor AS Lavan यांच्याशी 9921864343 वर संपर्क साधा. स्कूल ऑफ अलाइड हेल्थ सायन्सेसमध्ये PG diploma in dietetics and nutrition आणि MA yoga याकरिता डॉक्टर AA Ghanwat यांच्याशी 9422370052 या क्रमांकावर संपर्क साधा. स्कूल ऑफ सोशल सायन्सेसमध्ये बी वोक पत्रकारिता आणि जनसंवाद, PG diploma in museology याकरिता प्राध्यापक GS Kamble यांना 9850248094 वर संपर्क साधा. उज्ज्वल भविष्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठात आपले प्रवेश निश्चित करा.